नवरा बायको दोघंही बँकेत आहेत, भरपूर पैसा, मज्जा असेल तुमची, असे टोमणे आपल्याला ऐकायलाच मिळतात आणि आनंदाची गोष्टही असते. पण याच आनंदावर आता विरजण पडणार आहे का सांगते. Maharashtra राज्य सहकारी बँकेनं निर्णय घेतलाय ज्यामुळे पती पत्नी एकाच बँकेत काम करू शकत नाहीत. असं का? तर बँकेचा हेतू यामागचा असा आहे की हितसंबंधांचा संघर्ष किंवा गोपनीयता भंग होऊ शकते किंवा गैरवर्तन होऊ शकतं, या सगळ्या शक्यतामुळे हा निर्णय घेण्यात आलाय आणि या निर्णयामुळे सध्या बँकिंग क्षेत्रात मोठी चर्चा सुरू आहे. पण समजा आधीपासूनच नवरा बायको एका बँकेत असतील तर असं होणार आहे की ज्याचा भत्ता जास्त आहे, कारण बँकेकडून भत्ता मिळत असतो, तर ज्याचा भत्ता जास्त आहे त्याला भत्ता मिळणार आहे आणि एकाला तो भत्ता मिळणार नाही आहे. पण ऐका, जर दोघंही वेगवेगळ्या शहरात राहतात याचं प्रमाणपत्र जर बँकेकडे सादर केलं तर मग वेगवेगळा भत्ता दोघांनाही मिळू शकतो. यात पण Mumbai, Thane, Navi Mumbai आणि Panvel या जे शहर आहेत या शहरांना एकच मानलं जाणार आहे. मग तुम्ही जर याच शहरात वेगवेगळे राहत असाल तर तुम्हाला भत्ता मिळणार नाही. शिवाय जर तुमचं लग्न होणार असेल किंवा झालं असेल आणि तर तुम्ही सहा महिन्याच्या आत एच आर विभागाला कळवायचं आहे. मग आणि मग साठ दिवसाच्या आत पती किंवा पत्नीनं एकानं नोकरीचा राजीनामा द्यायचा आहे. असं तुम्ही काही केलं नाही आणि बँकेला जर कळलं तर या दोघांपैकी कोणाला ठेवायचं याचा निर्णय बँक घेणार आहे. या निर्णयाबद्दल तुमचं मत काय कमेंटमध्ये जरूर कळवा.